आली आली दिवाळी आली, मोती साबणाची वेळ झाली. ही एक ॲड होती हो, पण ती चाळ दाखवायचे, ते आजोबा दाखवायचे, ते सगळं म्हणजे ते चाळीतली लोकं जे चाळीत राहिलेत ना त्यांना खरंच खरी त्यांनीच दिवाळी केली, चाळीत राहणाऱ्यांनीच दिवाळी केली. जे जे कोणी आत्ता जे चाळीत आहेत ना ते सुद्धा अशी दिवाळी नाही करत जी आपण पूर्वी केली. बरेच जण चाळीत राहिलेले असतील, त्यांना अनुभव असेल. शेजारच्यांना फराळाला बोलवायचो, सगळ्यांनी मिळून, सगळ्या शेजारच्यांनी मिळून फराळ बनवायचं. आता एकटी एकटी पाव किलोच्या अर्धा किलोच्या कशा तरी शंकरपाळ्या नाही तर आता विकत तर मिळतच आहे, आणायची काही गरज नाही. पण ते खूप आनंद, तो आनंद खरंच ती खरी दिवाळी होती. आता काही दिवाळी नाही, आपले ब्लॉक सिस्टम आहे, दरवाजे बंद आहेत, बाहेर दिवे लावायचे, कोणी तुमची रांगोळी बघायला नाही, कोणी तुमची दिवे बघायला नाही आहे, खिडकीतले कंदील बघायचे, अशी सगळी आपली दिवाळी. आणि आता आपली दिवाळी आली म्हणजे फराळाला सुरुवात झाली, म्हणजे आता आपली दिवाळी आली. आजपासून माझ्याकडे फराळाला सुरुवात झाली. पहिला फराळ शंकरपाळ्या करायच्या आहेत. आपण बघूया शंकरपाळ्या कशा करतात. चला.
हो.
सगळे म्हणजे सगळे यायचे ना, तर आज तुझ्याकडे आज माझ्याकडे ठरवून ठेवायचा दिवस. मग 4-5 जणं एकत्र बसून त्या करायच्या 1, 1.5, 2 वाजेपर्यंत. त्यात मग बघा पहिल्यांदा VCR वगैरे आणायचं आणि पिक्चर लावायचे नवीन नवीन काय असलेले ते. अशा आम्ही 1-2 दोन पिक्चर व्हायचे करंजे होईपर्यंत बघून तो व्हिडिओ आणायचा. तेव्हा किती हो 10 रुपये 15 रुपये तो पिक्चर बघायला VCRवाल्याला द्यायला लागायचे. ते सगळं व्हायचे, गप्पा मारत हसत, मधीच चहा व्हायचा, खूप मजा यायची हो. ठीक आहे, आता हरकत नाही. पण आपल्याला कसं आवडतं, गोड किती, कमी किती, तिखट किती, असं आपल्या पद्धतीचं थोडंसं का होईना पण बनवा. आपल्या हाताने बनवलेलं वेगळंच असतं, आपलं तेल, आपली चव, असं थोडा थोडा फराळ पण पाव किलो अर्धा किलोचं खूप होतं खायला. चला फराळ करा, कंदील लावा, लाईटिंग करा. पुन्हा पुन्हा आपण तो आता मागचा आनंद पुन्हा आणायचा प्रयत्न करूया. चला.
आता बघा ही वाटी आहे, या वाटीने मी तुम्हाला माप सांगते. तसंच्या तसं घ्या, तसंच्या तसं करा, तुमच्या शंकरपाळ्या जराही बिघडणार नाहीत. खूप छान मस्त खुसखुशीत अशा होतील. यात आपण एक वाटी ठेवलेली आहे, ते आपण मैदा घेऊया.
मैदा चाळून घेऊया. त्याच वेळेला चाळा, आधी चाळून ठेवू नका, त्याच वेळेला चाळा. चाळण्याने काय होतं, मैदा हलका होतो, म्हणून मैदा चाळून घ्या. आता आपण हे एक वाटी भरली. माप जसंच्या तसं घ्या, जसं सांगितलंय तसं करा, काहीही इकडे तिकडे होणार नाही. 4 वाटी आपण मैदा घेतला, ही चौथी वाटी. आता ह्या मैद्यामध्ये आपण जवळजवळ पाऊण वाटी तूप घ्यायचं. तूप रवाळ पाहिजे, म्हणजे तूप असं पातळ केलेलं नको आहे. हे मी ओतते ना, असं रवाळ पाहिजे. जर समजा तुमचं पातळ असेल तर एक पाच मिनटं पण नाही, हां पाच एक मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. लगेच काढा, अगदी गार करू नका. फक्त असं रवाळ, घट्ट झालं नाही पाहिजे. असं मी आता ओतलं तशा पद्धतीचं पाहिजे. असं पाऊण वाटी आपण तूप घेतले आणि काही गरम वगैरे करायची गरज नाही, असंच आपण मैद्यावर घालायचं. पण हा गरम घेत नाही आपण, पण हे तूप अगदी प्रत्येक मैद्याच्या कणाकणाला लागला पाहिजे, असं घासून चोळून अगदी लावायचं. छान अगदी सगळ्या मैद्याला लागेल असं चोळून चोळून लावायचं. बघा हळूहळू आपल्या मैद्याचा कलर बदलतो, अगदी गुलाबजामचं पीठ वगैरे असावं ना असं होऊन जातं, खसखशीत एकदम छान. असं मुठीत दाबलं की असं मूठ वळली पाहिजे, असं छान करून घ्यायचं, सगळ्याला लावून घ्यायचं आणि एक 15 मिनटं बाजूला ठेवायचा. 15 मिनटं ठेवायचाच आहे, जास्त नाही ठेवलं तरी चालेल, पण 15 मिनटं ठेवा. मी तीच तुपाची वाटी घेतली, वाटी बदलत नाही बघा, म्हणजे तुम्हाला माप कळेल. त्याच वाटीने आपण 1 वाटी साखर घ्यायची. आता 4 वाट्या मैदा घेतल्यानंतर 1 वाटी साखर. तुम्हाला जर गोड हवे असेल तर 2-3 चमचे साखर वाढवा, म्हणजे थोडी साखर वाढवा, हरकत नाही. साखर कमी जास्त झाली चालेल, तुम्हाला कसं गोड हवे तसं घ्यायचं.
ही साखर याचंच पाऊण वाटी आपण पाणी घ्यायचं. पाऊण वाटी पाण्यामध्ये ही साखर घालायची, अजिबात उकळी वगैरे काढायची नाही. त्याच वाटीने पाऊण वाटी आपण पाणी घ्यायचं, त्याच्यातच घेऊन देते मी तुम्हाला. बघितलं, त्याच वाटीने आपण पाऊण वाटी पाणी घेतलं. पाण्यात साखर घालून गॅसवरती अगदी हलकं गरम करायचा. जास्त गरम झाला तर थंड करत ठेवायचं. आपली साखर थोडी थोडी विरघळते. थोडं हलकं गरम झालं की ती साखर विरघळायला लागते. साखर जरा ही जाड होती. तुम्हाला पिठी साखर घेतली तर मग त्या वाटीपेक्षा जास्त घ्यायची, कारण पिठी साखर ही बारीक केली की वाढते. मग सव्वा वाटी घ्यायची. आणि आता हे आपण साखर विरघळलेलं पाणी अगदी गरम बिरम काही करायचं नाही, चिमूटभर मीठ टाका. गोड पदार्थात थोडंसं मीठ घालायचं. आपलं पीठ बघा कसं दिसतंय, छान असं रवाळ आहे. आणि ह्या पाण्यामध्ये अगदी हे पाणी उरतं, म्हणजे कारण साखर घालून आपण विरघळलेलं असतं, इतकं पाणी लागतच नाही. तुपाने आपलं पीठ पण असं भिजलेलंच असतं. आता भिजवताना अगदीच आपण कणिक मळतो तसं असं मळायचं नाही त्याला, हलकं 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 फक्त त्याचा गोळा करायचा, म्हणजे कसे त्याचे लहर येतील किंवा आतून खुसखुशीत होतील. तेव्हा असं धरून असं घट्ट मळायचं नाही, हलकं हलकं फक्त गोळा करायचं, जवळ करायचं त्याला. तूप लावलेलं असतं त्यामुळे ते व्यवस्थित जवळ येत, म्हणजे गोळा होत नाही लगेच. आणि आपल्याला जोर देऊन असं मळायचं नाही, त्यामुळे थोडा गोळा करायला जड जातो. जसं आपल्याला मळायला जड जातं ना, तसंच आपल्याला लाटायलाही <laughs> जड जातं, कारण ते आपण व्यवस्थित मळत नाही ना.
असं सगळं गोल करून हलकंसं असं क्रॅक दिसत आहेत ना वरती, आपण मळलं तर चांगलं गुळगुळीत झालं असतं, पण तसं नाही करायचं. आता हे असं झाल्यावरती ह्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, त्यामुळे कशी आतमध्ये वाफ पकडून पाणी पकडतं, तर झाकण ठेवू नका. ओला कपडा, ओला म्हणजे असा की अगदी व्यवस्थित पिळून, अजिबात त्याच्यात पाणी नको. ओला पण पाहिजे आणि पाणी पण नको. हे वाटीचं माप आहे, जसं सांगितलं तसं घ्या. आणि असं छान कपडा व्यवस्थित पिळून घ्यायचा, अजिबात पाणी ठेवायचं नाही त्याच्यात, नाहीतर पुन्हा वरून ओलं होईल पीठ. असं झाकून जवळजवळ 2 तास, अगदी कमीत कमी 1.5 तास ठेवा, जास्तीत जास्त 2 तास ठेवा. अगदी तुमचं काय एखादं काय दुसरं पण एखादा पदार्थ त्याच्यात करायचा असेल 1.5-2 तासात तर होऊन जाईल. हे असं दाबून ठेवून बाजूला ठेवून द्या. जेवण करायच्या आधी असं मळून ठेवलं तरी हरकत नाही, जेवण झाल्यानंतर करायला घ्यायच्या. हे बघा, अगदी 2 तासांनी मी उघडते. आपलं पीठ जसंच्या तसं आहे. आता ह्याला परत मळायचं नाही, तसंच गोळा काढायचा. आता ते कसं सगळं तुटतंय तसंच आपण हाताने जरा असं गोल करून घ्यायचं. थोडा गोल करायला त्रास होतो, पण आपल्याला खुसखुशीत हव्या करावं लागणार,
माझा गोळा असा हवा.
कारण ते सारखंच क्रॅक जातात ना त्याला आजूबाजूला, त्यामुळे लाटायला पण मग साईडनी फाटतात. तर ते आपण थोडं सुरीनी त्याच्या कडा बघूया आपण. पुन्हा आपण त्याला झाकूनच ठेवायचं.
थोडीशी
ते व्यवस्थित मळलं गेलं नसल्यामुळे साईडने असं फाटतच राहणार, तर हरकत नाही. सुरीने साईडच्या काढायच्या आणि पुन्हा दुसऱ्या गोळ्यात घ्यायचं. असं सुरीने बाजूला काढून टाकायचं आणि मग व्यवस्थित त्याच्या चौकोनी नाहीतर शंकरपाळीच्या आकारामध्ये अशा पाडायच्या. तर मी थोडी चित्रकलेमध्ये <laughs> कमी आहे, त्यामुळे मी अशा चौकोनीच पाडते. सगळ्या एकसारख्या करून घ्यायच्या आणि मग एकत्र तळून घ्यायच्या. थोड्या थोड्या केल्या तर पहिल्या पिठावरती कपडा ठेवून द्यायचा. अशा सगळ्या करून घ्यायच्या. पुन्हा एक बघा, आता सगळ्या पाडून झाल्यानंतर आपण कढई तापत ठेवूया. कढईतलं तेल चांगलं गरम होऊ द्या. एखादी शंकरपाळी टाकून बघा, कारण थंड तेलात टाकल्यात तर शंकरपाळ्या म्हणजे सुटतील तेलामध्ये, तेव्हा आधी एखादी टाकून बघा. आणि आपल्या कशा साईडच्या वगैरे अशा बरोबर आलेल्या नसतात वाकड्या तिकडे, त्या सगळ्या एका साईडला ठेवायच्या आणि पहिल्या तेलामध्ये त्या टाकायच्या. त्याने कसं तेल तापले नाही तापले तर आपलं एक, आता मी एक टाकून बघितली, ती बघा ती तशीच खाली बसलेली आहे, म्हणजे आपलं तेल तापलेलं नाही आहे. तेल छान तापू द्या. आणि कधीही पहिली बॅच ही चांगली निघतच नाही, एकतर काळ्या होतात नाही मग लवकर तळल्या जात नाही. तर तेलाचं काय किती तापलं हे पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला नाही कळत, त्यामुळे पहिल्या थोड्याच टाकायच्या. आणि शिवाय अशा आपल्या साईडच्या वगैरे निघतात त्या काढायच्या त्यातून.
आत्ता तिला व्यवस्थित बुडबुडे यायला लागले. आता ही टाकल्यावरती बघा, करण्याचं प्रमाण पण आणि तेल तापवण्याचं पण आपल्याला हे कळलं पाहिजे, नाही मग नंतर नरम पडतात असंही होतं, नाहीतर तेलात सुटतात. आत्ता छान बुडबुडे यायला लागले, म्हणजे आपलं तेल तापले. आता ह्या टाकल्यावरती कशा होतात बघा. आणि झारा आतमध्ये असा गोल फिरवत राहायचा, म्हणजे सगळ्या सारख्या तळल्या जातात. नाही मग खाली एखादीला डाग येतो आणि मग ती वेगळीच दिसते, एखादी करपते, एखादी कच्ची राहते, म्हणून असा झारा आतमध्ये फिरवत राहायचा. नाहीतर एखादा चमचा घ्यायचा, चमच्याने फिरवत राहायचा, पण झाऱ्याने व्यवस्थित होतं. आता ही बघा, ही कशी ब्राऊन झाली, म्हणजे आपल्या ह्या तळून झाल्यात. ह्या थोड्या हलकाच ब्राऊन व्हायच्या आधी काढायच्या, कारण गरम असतात, त्यांचा बाहेर काढल्यानंतरही थोडा कलर बदलतो आणि आपण काढू त्याच्यानंतर थोड्या अजून डार्क होतात त्या. आता ही अशी जाळी आहे, ह्या जाळीवरती आपण काढायच्या. तेल काय असेल तर खाली पडेल, हवंय तर ताट ठेवा, तेल काही पडत नाही, काही नाही, पण झालंच तर ताट ठेवा, नाही तर असं जाळीवर काढल्यात तरी चालतील. आता बघा, हे पहिल्यांदा काढलेले आहेत. कितीही तुम्ही काही केलं तरी पहिल्यांदा काढलेल्या आणि नंतर काढलेल्यांमध्ये फरक होतोच, कारण पहिल्यांदा आपल्याला तेलाचा अंदाज कळलेला नसतो. आता हे जास्त नवीन मुलींना खूप असं म्हणजे त्यांना असं होतं की हां आता हे असं केलं, मग आता ते तेलात टाकल्यावरती कधी काढायच्या, मग तेलात टाकायच्या कधी, हे सगळे प्रश्न असतात त्यांना. त्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. आता ह्या मागच्या बघा, इझी अगदी आपण टाकल्या वगैरे, पण फक्त झारा फिरवत राहायचा, नाही मग त्या एका साईडनी काळ्या होणार, एक साईडनी अशा. थोडं पेशन्सने करावं लागतं, घाईघाई करून नाही होत.
अशा आपल्या थोड्या थोड्या करून सगळ्या शंकरपाळ्या मस्त. आणि मग मी तुम्हाला दाखवते आता ह्या पहिल्या कशा आहेत, नंतरच्या कशा झाल्या, त्याचाही कलर बघा तुम्ही. असं थोडं हलवत राहावं लागतं. थोड्या ब्राऊन होत आल्या की काढायच्या आणि त्या बघा अशा जरा खाली बसायला लागतात, म्हणजे आपल्या झाल्या. अगदीच काळ्या होत ठेवायच्या नाही, कारण बाहेर आल्यानंतरही त्यांचा कलर बदलतोय. या बघा आपल्या. आणि आता ह्या मागच्या काढलेल्या, या आपल्या आधीच्या आहेत, साईडलाच आहेत. दोन भाग मी बरोबर ठेवलेत, तुम्ही बघू शकता.
सगळ्या शंकरपाळ्या बघा, जे प्रमाण सांगितलं त्या प्रमाणात बनवा, काही कमी जास्त होणार नाही. हां, फक्त साखर जास्त हवी तर जास्त 2-4 चमचे वाढवा, बाकी काही नाही. जसं सांगितलं तसं बनवा, अजिबात तुमची शंकरपाळी इकडे तिकडे होणार नाही. आता छान शंकरपाळ्या झाल्या. आता बघा कसा सारखा कलर आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि देवाजवळ ठेवूया आपण, देवाने खाल्लं की सगळ्यांनी खाल्लं. अशा मस्त आपल्या शंकरपाळ्या झाल्या, तुम्हाला दाखवते मी. एकसारख्या तळून झाल्या, कशा झाल्या तेही बघा तुम्ही. शंकरपाळ्या आहेत, तुम्ही छान बघा अशा. अगदी. आता तुम्हाला असे याचे लेहर पण बघा छानपैकी छान असे आलेत, तुम्हाला दिसतात का बघा. तुम्हाला हवं तर मी तोडून दाखवते. हे बघा, अगदी हाताने कसेही तोडा. हे बघा, दिसतंय का? मस्त खुसखुशीत अशी करा तुम्ही शंकरपाळी, खूप छान होते, मस्त होतात. चला लाईक करा, शेअर करा. चला काही दाखवल्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आपण पुढची डिश चिवडा बनवायचा आहे उद्या, तर आपण चिवडा.